अनिल परब आणि उबाठाला उशिरा शहाणपण सुचलेलं दिसतंय. 25 वर्ष मुंबईची सत्ता राबवत असताना काय मराठी माणसाचं हित साधलं त्याचा लेखाजोगा पहिला मांडा. आणि अडीच वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, तेव्हा अशासकीय ठराव कशाला? शासकीय ठराव आणायचा, शासकीय विधेयक आणायचा आणि निर्णय करायचा ना. जर तुमच्या मनात 50% जागा मराठी माणसांना द्याव्यात असं असतं तर अडीच वर्षात का नाही केलं? आता अनिल परब विधान परिषदेचे उमेदवार आहेत. उद्या मध्यमवर्गीय मराठी माणसाचं पदवीधराचं मत मिळावं त्याच्यासाठी हा खटाटोप आहे. आणि का आम्ही मराठी माणसांच्या बाजूने आहोत ना, केवळ गरज काय, भूमिपुत्रांना सगळ्या ठिकाणी प्राधान्य मिळालं पाहिजे हा कायदा आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करून Maharashtra त मुंबईत मराठी माणसाला प्राधान्य मिळण्यासाठी सगळ्यांनीच एकत्रित होऊन काम करायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी पण त्या भूमिकेसोबत आहे. मला वाटतं अलीकडच्या काळात आपण बघाल तर अशाच प्रकारे इशारे देण्याचं काम सुरू आहे. कुठलाही विषय आला की इशारा द्यायचा, करून टाकू, बघून घेऊ, फिरून देणार नाही, श्वास घ्यायला देणार नाही, त्यातलाच हा प्रकार आहे. सरकार या विषयासंदर्भात गंभीर आहे, सरकार लक्ष घालेल, परंतु प्रत्येक गोष्टीचं राजकारणच करून जसं लोकसभेला आपल्याला यश मिळाल तसं मिळेल या भ्रमात जर ते असतील तर आता लोकांना वस्तुस्थिती सत्यस्थिती समजले. तुमच्या ज्या नौटंकीच्या उद्देशाने गोष्टी करतायत त्याला जनता थारा देणार नाही.
शरद पवार
त्याच्यावर मी काय बोलणार? त्यांनी पत्र दिलं आयोगांना, आयोग निर्णय घेणार आहे. आयोगाच्या कक्षेत जे असेल, आता चिन्ह मला नको म्हणून हे बदला, तुला नको म्हणून ते बदला असं नसतं. त्यांच्या काही नियमावली जी आयोगाची असेल त्यामध्ये त्या ठिकाणी त्या नियमात बसून जे असेल ते करतील.
नाशिक त्यांनी ट्विट केलेलं आहे.
मला वाटतं तो नेमका कुठला व्हिडिओ आहे काय याची सत्यता पडताळली पाहिजे आणि ते नेमके पैसे कशासाठी आहेत. मला वाटतं गुलाबराव पाटलांनी सांगितलेलं आहे की बूथवर आपण काही व्यवस्था करतो तीही असू शकते. त्याच्यामुळे मला नेमकं ते काय प्रकरण आहे ते माहीत नाही, परंतु कुठल्याही ठिकाणी कुठल्याही निवडणुकीत पैसे वाटणं हे योग्य नाही या प्रकरणी माहिती घेऊन सांगेन.
नाना पटोले
नाही, नाना पटोलेच्या नाना तरा रोज आपल्याला ऐकायला मिळतात. खरं म्हणजे प्रदेशाध्यक्षाने त्या प्रदेशाध्यक्ष पदाचा आब राखून त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. पण नाना खूप किरकोळमध्ये वागतायत, बोलतायत, त्यातनंच हे त्यांचं किरकोळ आलेलं वक्तव्य मला वाटतं प्रदेशाध्यक्षांनी त्या जबाबदारीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. ते नानांकडून दुर्दैवानं दिसत नाही. पोरकटपणाचं बोलणं अशा एवढ्या मोठ्या पदावरील नेत्याला शोभत नाही. मला वाटतं या देशामध्ये संविधानानं कुठल्याही धर्मावर आधारित आरक्षण देऊ नये एवढं स्पष्ट असताना धर्माच्या आधारे त्या ठिकाणी आरक्षण मागणं किंवा देणं हे उचित नाही आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं अशा प्रकारच्या संविधानिक ज्या गोष्टी शक्यच नाही त्या गोष्टींचं पुन्हा एकदा प्रश्न निर्माण करून जे Maharashtra मध्ये गढूळ वातावरण आहे त्याच्यात आणखी त्या ठिकाणी मिठाचा खडा पडू नये अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. राज्यात जे जातीय तेढ निर्माण मोठ्या प्रमाणावर होते, ज्या जातीपातीच्या भिंती गावात वाड्या वस्त्यामध्ये उभ्या राहत आहेत त्या पुरोगामी Maharashtra ला शोभणाऱ्या नाहीत. मला वाटतं आंदोलनकर्त्या सर्व नेत्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. कुठल्याही समाजाला अशा प्रकारच्या गोष्टी होणं आवडत नाही, त्याचं कोणी राजकारण करू नये.
भाजप असेल किंवा इन्कमिंग त्या बाजूला सुरू झालं अशी चर्चा सुरू आहे.
सूर्यकांत पाटील कोण?
सूर्यकांता पाटील, नांदेड.
सूर्यकांता, मग ते तर सूर्यकांत बोलले.
हा, सूर्यकांता पाटील. सूर्यकांता पाटील.
शेवटी आता प्रत्येकाला कुठल्या पक्षात जाण्याचा अधिकार आहे. आता ते का जात आहेत, कशासाठी जात आहेत याची मला कल्पना नाही, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी शरद पवारांकडे जाऊन आपल्याला काही निवडणुकीत हासिल होणार आहे असा जर कोणाचा समज असेल तर विधानसभेला मला वाटतं अशा प्रकारे प्रवेश करणारे त्या ठिकाणी हतबल होतील, त्यांच्या हातात काय लागणार नाही, यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
सर, भंडाऱ्यात आज.
मला वाटतं अमोल मिटकरींनी आता थोडा तोंडाला आवर घालण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे पक्षाने नेमकं अमोल मिटकरीला काय अधिकार आहेत हे एकदा स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. कारण त्यांची बाष्कळ बडबड जी असते, मीडिया दिसला की एखादी प्रतिक्रिया आली तर त्याला रिॲक्शन दिलंच पाहिजे हा जो त्यांचा स्वभाव झाला आहे, ही पक्षाची भूमिका आहे हे एकदा प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट करायला पाहिजे. कारण मागच्या एका प्रकरणावरनं प्रदेशाध्यक्षांनी त्यांना समज दिलेली आहे की आपण माहिती घेऊन बोलत जा. तर मला वाटतं अमोल मिटकरी विधान परिषदेवर सदस्य आहेत, त्यांनी त्या ठिकाणी आपल्या महायुतीला तडा जाणार नाही, वितुष्ट निर्माण होणार नाही अशा प्रकारचे वक्तव्य करू नये अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. कारण आपण बोलून जाता आणि त्यातनं मग राजकारण सुरू होतं जे महायुतीला हानिकारक होतं. याबाबत प्रदेशाध्यक्षांनीच अमोल मिटकरींच्या अधिकार आणि अस्तित्वाविषयी सांगण्याची आवश्यकता आहे.
नाना.
नाही, मला वाटतं तुमची दृष्टी तशी असेल, असं व्हायचं काहीच कारण नाही आहे. महायुतीमध्ये आम्ही सारेजण एकत्रित आहोत. पाठीवर नाव नव्हतं होतं मला माहीत नाही, परंतु मुद्दाम पाठीवर नाव न टाकण्याचं कोणी करणार नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि त्याच्यामुळे प्रोटोकॉल काय बोलतो, काय असलं पाहिजे हे समजून घेऊन त्या ठिकाणी मी बोलू शकेन. परंतु अशा प्रकारचा कुठलाही पाठ फिरवण्याचा विषय नाही किंवा जाणीवपूर्वक नाव टाकलं नाही असंही मी त्या ठिकाणी म्हणू शकत नाही. आमची महायुती त्या ठिकाणी अबाधित आहे. अशा प्रकारच्या पाट्यांवर नाव टाकलं नाही टाकलं त्यांनी कुठल्याही प्रकारचा कोणाचा उद्देश असेल आमच्यामध्ये वितुष्ट व्हावं तर एकोप्यानं एकजुटीनं महायुती पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टींचा परिणाम काही होणार नाही.